तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आज पाहुण्याची इथं आलेलो आहे. तर शांत शांत शांत. तर आपण पाहुण्याची इथं चौक्याला आलेलो आहे बघा. तर आता यांनी आपल्याला शेतामध्ये आणलेलं आहे. यांची बघा इकडं अद्रक आहे. हे सगळे पाहुणे बघा.
आज लागतोय.
नाद करते काय, यावाच लागतं चौक्याला.
सकाळी दोन पेरले, आज दोन पेरायचे.
हां, तर आम्ही आता त्यांचे वावरं बघण्यासाठी चाललो सगळे.
हे गहू आहे, गहू दाख.
मित्रांनो, हा बघा, कुठे गहू?
हे काय गहू?
गहू आहे पण कुठे?
उगन द्या आता, उगन.
आता यायला मी घेऊन आलेलो आहे. आता आपल्याला दांडवाडा जाईल.
मित्रांनो, हे बघा, पाहुण्या लोकांना कामाला आणते अशी.
1 एकर म्हणजे अर्धा किलो गहू.
नाही नाही, 1 क्विंटल.
तर हे बघा.
थोडी थोडी मक्का उगलेली.
उद्या पाणी भर नाही गाईच.
हे पहा, आंब्याच्या झाडाला फणसाचं झाड.
का? तर मित्रांनो, ही दलिंदर अवलाद पण सोबत आणलेली मी.
अरे, आपण व्हिडिओ मध्ये बघ.
तर मित्रांनो,
नवीन रूम मध्ये उठ घातलं तो.
हे बघा, हे चालले. आता काय दाखवू राहिलं डबल?
कपाशी.
काय नाही, तुमच्या शेतामध्ये असं काय युनिक आहे ते दाखवू शकतो तू. हे बघा, याच्या वावरात फक्त ते चुकतं जे त्यांनी सांगितलं ते. हे पेरूचं झाड आहे मित्रांनो.
याला
त्याला तो म्हणला तेच.
मित्रांनो, याच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर
हरामी साला.
त्यांच्या सरकीला बघा, हे छोटी छोटी बोंड आलेले नाही.
बोंड आले.
आता हे वैभव इथं कापूस यायला थांबणार आहे आज. तू कर व्हिडिओ येणार ते, तू काही पण कर.
बघू शकता काय जे भांडण करीत आहे. चालेल चालेल जरा. बघू शकता, हे दोघं भांडणं करीत आहे. बघा गाईस, करण त्याच्या मागं पळत आहे. हॉटेल निवांत बघू शकता. हे दमला ते बघा.
पाहुणे चौक्याच्या रस्त्याने पळून राहिले.
मित्रांनो, गाडी काढलेली बघा आता.
आलं का?
तर कुठं?
घेऊन येतो आता सामान. काय पाहिजे?
तो गेलेला आहे, आता आम्ही इथं मोकळी.
बघू शकता, तो कुठं पळाला बाबा.
तो आता तिकडे.
नाही, यो यो इथं लपेल यो त्यो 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 बघू शकता, भागो. आता या दोघांची भांडणं आहे ना. बघा कशी भांडणं लागली आणि.
बरं ए थांबा, एक तोंडात.
गप्प आहे यार. आओ नको, भरोसाच नाही मला, माहेर भरोसा नाही.
नाही म्हणून नाही.
बघा काहीच.
मी थांबाले.
नाही, बंद कर.
गेला.
मित्रांनो, याने बघा बिगर चावीचं ट्रॅक्टर स्टार्ट करून घेतलं. त्याला सांगितलं होतं तरी बोलणे खाताना, आता बोलणे खाणारे घरी गेलो. या दोघाला पण चालता येत नाही. नाही. आमचे महाराज पधारलेले आहे.
काय भेटला का रे?
कोण कोणाला मारतो होऊन द्या. याच्यामुळं शिकायला लागतं, नाही शिकलं असं होतं.
बघू शकता. सातवीचं पोरगं.
व्हिडिओ बनण्याचा मार्ग असा आहे मित्रांनो, आपण आलोय मामाच्या घरी. चला.
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. उद्या घर उजळणी आहे, उजळणी आहे, तर उद्या घर उजळणीचा ब्लॉग येणार स्पेशल. तर भेटू भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.